नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सामायिक शेतकरी जे आहेत, ज्यांचं क्षेत्र सामायिक आहे, ज्यांची जमीन सामायिक आहे, अशा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. कारण ही जर माहिती तुम्हाला आता सध्या जरी नाही मिळाली शेतकरी मित्रांनो, तर खूप मोठा प्रॉब्लेम तुम्हाला होणार आहे. आणि ही जर माहिती तुम्हाला आता जर तुम्ही नाही ऐकून घेतली तर तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विम्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागेल. अशी एक अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. आणि जास्तीत जास्त जे सामायिक धारक शेतकरी आहेत यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाचा आहे. कारण याच्या अगोदर आपण ह्या व्हिडिओबाबत एक अपडेट आपण घेतलेली होती. खूप शेतकऱ्यांना या गोष्टीची माहिती झाली आहे का नाही मला माहीत नाही, परंतु जास्तीत जास्त यामध्ये खरीप हंगाम 2025च्या पीक विम्यापासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये जास्तीत जास्त संख्या जर पाहिली गेली तर या पिरियडमध्ये जर पाहिलं गेलं तर हे मेसेज फक्त सामायिक धारक शेतकऱ्यांना जास्त येत आहेत आणि इतरला पण येत आहेत. ते इतर बाबतही आपण माहिती घेऊ. महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला गेला शेतकरी मित्रांनो, यामध्ये खरीप हंगाम 2025चा तुम्ही पीक विमा भरलेला आहे, मग तुम्ही सामायिक असाल अथवा वैयक्तिक शेतकरी असाल, ज्या शेतकऱ्यांचा आपण आता पहिला विषय आपण सामायिकचा घेऊ. महत्त्वाचा मुद्दा सामायिकचा याच्यामध्ये जास्त आहे. सामायिक शेतकऱ्यांची शेती ही 4 ते 5 जणांमध्ये असते, 2 ते 4 जणांमध्ये असते किंवा 1 ते 2 जणांमध्ये असते. याच्यामध्ये विषय कसा झाला, पीक विमा भरताना ह्या 4-5 जणातून, 2-3 जणातून अथवा 2 जणातून फक्त एकाच्या नावे पीक विमा भरला जातो. परंतु ह्याच्यामध्ये विषय का होतो, पीक विमा भरलेल्या विमा कंपनीकडून हे पीक विमा कंपनीला समजत नसतं की नेमका विमा कोणाच्या नावावर टाकायचा अथवा ज्या शेतकऱ्यानं पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांची इतर जे खाली नावं आहेत ते नावे, त्या नावांची सहमती या पीक विमा भरलेल्या शेतकऱ्याला आहे का, याबाबत पीक विमा कंपनी कन्फ्यूज असते. आणि कन्फ्यूज असल्यामुळं पीक विमा कंपनीने तुमचा अर्जच ज्या ठिकाणाहून तुम्ही पीक विमा भरला त्या ठिकाणी परत पाठवलेला आहे. गेल्या 8 रोजामध्ये खूप शेतकऱ्यांना हे मेसेज आलेत आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सामायिक शेतकरी आहेत. सामायिक नसलेल्या शेतकऱ्यांनाही मेसेज आलेले आहेत. ते कशाबाबत मेसेज आले आहेत ते आपण याबाबत सांगू. पण अगोदर सामायिक शेतकरी जे शेतकरी आहेत, जे सामायिक धारक शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत, त्या शेतकऱ्यांनी आता एक काम करायचं आहे. तुम्हाला विमा कंपनीकडून मेसेज आला आहे का चेक करा, कारण तुमच्या जमिनी ह्या सामायिक असतात. 1-2 जणात, 1-3 जणात किंवा 4-5 जणात जमीन असते, परंतु पीक विमा हा एकाच्याच नावे भरला जातो. परंतु उर्वरित जे शेतकरी राहिलेले असतात त्या उर्वरित शेतकऱ्यांची सहमती ज्या पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आहे का, याबाबत विमा कंपनी कन्फ्यूज असते आणि ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी विमा कंपनीने तुम्ही भरलेला अर्जच पूर्ण ज्या ठिकाणाहून पीक विमा भरला आहे, ज्या CSC सेंटरवरून तुम्ही पीक विमा भरला आहे त्या CSC सेंटरला परत पाठवलेला आहे. त्यामुळं आता तुमचा पीक विमा जो आहे तो पीक विमा अजून मंजुरीही नाही आणि रिजेक्टही नाही, कारण तुमचा अर्ज पूर्णच जिथून पीक विमा भरला तिथे परत गेलेला आहे. त्यामुळं जे सामायिकधारक शेतकरी आहेत त्यांनी आता फक्त एवढं काम करा की तुम्ही ज्या ठिकाणाहून पीक विमा भरलेला आहे त्या ठिकाणी फक्त एक वेळेस भेट द्या आणि त्या CSC सेंटरवाला असो, जो आपले सरकार सेवा केंद्रवाला, जो का कोणी का असं ऑनलाईन करणारा विमा भरणारा, त्याला फक्त इतकं विचारा की आम्ही सामायिकधारक शेतकरी आहे आणि आमची जमीन सामायिक आहे आणि आम्ही पीक विमा भरलेला आहे, आम्हाला विमा कंपनीकडून आज मेसेज आला आहे का नाही माहीत नाही, परंतु आमच्या जो पीक विमा भरल्या गेलेला आहे तो पीक विमा अप्रूव्हल आले का चेक करा, पेमेंट झाले का चेक करा, रिजेक्ट झाले का चेक करा किंवा तो फॉर्म परत आला का चेक करायला लावा. कारण सामायिकधारक शेतकऱ्यांना स्टॅम्प अपडेट केल्याशिवाय पीक विम्याचं वाटप होणार नाही आहे. त्यामुळं खरीप हंगाम 2025च्या ज्या शेतकऱ्यांनी सामायिक शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे अशा शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी तुम्ही पीक विमा भरला आहे त्या ठिकाणी जाऊन एक वेळेस तुम्ही चेकिंग करा की तुमच्या पीक विमा भरलेला अप्रूव्हल आले का, का तुमचा फॉर्म परत पाठवण्यात आलेला आहे. कारण CSC सेंटरला हे माहीत असतं, CSC सेंटरवाल्याला हे माहीत असतं की तुमचा फॉर्म आला आहे का नाही माहीत, परंतु त्यांना इतर कामं असल्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही, तुमच्यापर्यंत माहिती पोचू शकत नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला पण मेसेज आला असतो, परंतु तुमच्या घाई गोंधळामध्ये व गडबडीमध्ये तुम्हीही तो मेसेज बघितलेला नसतो. त्यामुळे तुम्ही आता फक्त इतकंच काम करा, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे सामायिक शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांनी जाऊन फक्त CSC सेंटरवाल्याला चौकशी करा की जो आपण पीक विमा भरलेला त्या पीक विमा भरलेला अप्रूव्हल आले का चेक करा. तुम्हाला जर वैयक्तिक स्वतः चेक करता येत नसतं तर ज्या ठिकाणाहून पीक विमा भरलाय तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अप्रूव्हल आले का चेक करा. अप्रूव्हल आलेला असेल तर काही टेन्शन नाही, जर अप्रूव्हल आलेला नसला आणि तुमचा फॉर्म जर परत आलेला असला तर तुम्हाला स्टॅम्प अपडेट करून तो स्टॅम्प अपलोड करायला लावा CSC सेंटरवाला. कारण कोणता स्टॅम्प की ज्या शेतकऱ्यांच्या नावे पीक विमा भरलेला आहे त्या उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांची पीक विमा भरण्याला व पीक विमा मिळवून घेण्याला आमची सहमती आहे असा स्टॅम्प तयार करून तो स्टॅम्प अपलोडेड करावा लागतो व तो विमा कंपनीला पाठवावा लागतो. मगच विमा कंपनी त्या शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा खात्यावर वर्ग करत असते. शेतकरी मित्रांनो, यावर्षी खूप भयानक अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे येणारा पीक विमा हा चांगल्या रकमेचा पीक विमा आहे. त्यामुळे अशा छोट्याशा कारणामुळे तो पीक विमा वापस जाऊ नये, तुमचा फॉर्म वापस येऊ नये, यासाठी शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती दिलेली आहे. त्यामुळे सामायिक शेतकऱ्यांनी इतकीच काळजी घ्या.
की फक्त CSC सेंटरवाल्याला जाऊन तुमचा पीक विमा भरलेला अप्रुव्हल आले का चेक करा. अप्रुव्हल आला असलं तर काही टेन्शन नाही. जर अप्रुव्हल आलेलं नसलं, तुमचा फॉर्म जर परत आलेला असला, रिजेक्ट केला असला तर तुम्ही स्टॅम्प अपडेट करून विमा कंपनीला पाठवा की आमच्या सर्वांची सहमती आहे त्याबाबत, तो फॉर्म परत सबमिट होईल व तुमचा पीक विमा मंजूर होऊन अप्रुव्हल येईल. त्यामुळे हीच एक सर्व शेतकऱ्यांना माहिती द्यायची होती की खूप शेतकऱ्यांना हे मेसेज आलेले आहेत त्यांच्या मोबाईलवर की त्यांचा फॉर्म परत पाठवण्यात आलेला आहे, परंतु शेतकरी काही त्यांच्या कामाच्या गोंधळामुळे व घाई गडबडीमुळे या मेसेजकडे लक्ष देत नाहीत. ज्या शेतकऱ्यांना हे मेसेज आले त्या शेतकऱ्यांनी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असेल, परंतु खूप शेतकऱ्यांना मेसेज आलेला नसेल किंवा मेसेज आला असला तर डिलीट झाला असेल किंवा मेसेज येणार असेल. या गोष्टी भविष्यात आता पुढील 8 ते 10 दिवसामध्ये होणार आहेत. त्यामुळं आपला मेसेज आला आहे का चेक करा. मेसेज आला असला तर पुढची प्रोसेस करा. आणि ज्या शेतकऱ्यांचं वैयक्तिक जमीन आहे त्याही शेतकऱ्यांना हे असे मेसेज येत आहेत. त्यांचे कशामुळे आहेत की त्यांचं नावामध्ये मिसमॅच असेल, बँकेमध्ये मिसमॅच असेल किंवा बँकेतलं नाव वेगळं, आधार कार्डावरलं नाव वेगळं, सातबाऱ्यावरलं नाव वेगळं, आधार कार्डामध्ये दुरुस्ती, अशा काही प्रॉब्लेममुळं हे प्रॉब्लेम जरी झाले असले तर वैयक्तिक शेतकऱ्यांनी आपले मेसेज आलेत का चेक करा आणि लागलीच आपली दुरुस्ती करून CS सेंटरमध्ये जाऊन अप्रुव्हल आले का चेक करा. अप्रुव्हल जर आला असेल तर तुमचं नो टेन्शन प्रमाणे तुमच्या खात्यावर विम्याची रक्कम पडून जाईल. हीच एक सर्व शेतकऱ्यांना माहिती द्यायची होती. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.